नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. जी मुलं दहावी मराठी मीडियमला आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. आता आपण पायथागोरस प्रमेय या ठिकाणी बघत आहोत आणि आज पायथागोरस प्रमेयचं लेक्चर नंबर पाच आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये सराव संच दोन पॉईंट एक या ठिकाणी आपण सोडवणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं तुम्हाला बाकीचेही प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक आपण Description मध्ये देत आहोत, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले नवीन आलेले जे व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर मग बघूया सराव संच दोन पॉईंट एक मधला पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे. पहिला प्रश्न आपल्याला असा दिलेला आहे, खालील त्रिकुटांपैकी पायथागोरसची त्रिकुटे कोणती आणि सकारण लिहा. म्हणजे त्याचं कारणही तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. आता पायथागोरस त्रिकूट म्हणजे काय, तर पायथागोरसचा प्रमेय काय असतो, तर मोठ्या संख्येचा म्हणजेच कर्णाचा वर्ग हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. ठीक आहे, सेम तसंच त्रिकुटामध्येही नियम लागू होतो, पण यामध्ये काय नियम आहे, तर मोठ्या संख्येचा वर्ग हा राहिलेल्या दोन संख्यांच्या वर्गांच्या बेरजे इतका असेल तर त्या दिलेल्या संख्या ह्या काय असतात, तर पायथागोरस त्रिकूट असतात. म्हणून गणित सोडवत सोडवतच आपण ते बघूया. आता पहिल्या गणितात आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तीन, पाच आणि चार अशा आपल्याला संख्या दिलेल्या आहेत, बरोबर आहे. म्हणजेच पहिल्यांदा आपल्याला काय करायचं इथं बघा, तर तीनचा वर्ग हा किती असतो, नऊ असतो. ठीक आहे, पाचचा वर्ग हा किती असतो, पंचवीस असतो आणि चारचा वर्ग हा किती असतो, तर सोळा असतो. तुम्हाला कमीत कमी वीस ते पंचवीस पर्यंतचे वर्ग पाठांतरच हवे आहेत. ठीक आहे, जर गणितात तुम्हाला चांगला स्कोअर करायचा असेल तर. आता या ठिकाणी बघा, आपला मोठा जो हे आहे संख्या आहे ती काय आहे, पाच आहे, म्हणून पाचचा वर्ग हा किती आहे, पंचवीस आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीनं छोट्या दोन संख्या आहेत त्यांचा जर वर्ग केला आणि त्यांची बेरीज केली तर या ठिकाणी बघा सोळा अधिक नऊ म्हणजेच किती आले आपले, पंचवीस आले. याला नंबर दोन दिला. म्हणून म्हणून एक व दोन वरून काय झालं, तर पाचचा वर्ग हा तीनचा वर्ग अधिक चारच्या वर्गा इतका आहे. म्हणजेच म्हणून मोठ्या संख्येचा कारण लिहायचंय ना आपल्याला, वर्ग हा राहिलेल्या दोन संख्येच्या वर्गांच्या बेरजे इतका आहे.
म्हणून तीन पाच चार हे काय आहे? पायथागोरसचे त्रिकूट आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने आता दुसरं गणित पण बघून घेऊया आपण. आता या ठिकाणी बघा, चारचा वर्ग हा किती आला? सोळा. नऊचा वर्ग हा किती असतो तर एक्क्याऐंशी आणि बाराचा वर्ग हा किती असतो तर एकशे चव्वेचाळीस. याला नंबर एक द्या, कारण ही काय आहे आपली मोठी संख्या आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने आपण काय घेतलं इथं तर चारचा वर्ग अधिक नऊचा वर्ग केला तर इथं किती येणार आहे? सोळा अधिक एक्क्याऐंशी म्हणजेच किती झाले बघा हे सात, आठ आणि एक नऊ झाले, बरोबर आहे. याला नंबर दोन दिला, म्हणून एक व दोन वरून काय येणार आहे? एक व दोन वरून मोठ्या संख्येचा वर्ग जितका आहे तेवढा ह्या दोन बारक्या संख्यांचा वर्ग करून बेरीज केली तर तेवढं उत्तर येते का या ठिकाणी? तर नाही येत. म्हणून काय झाले बघा इथं तर बाराचा वर्ग हा काय नाहीये, बरोबर नाहीये कशाच्या तर चार वर्ग अधिक नऊच्या वर्गा इतका, बरोबर आहे. म्हणजे कारण लिहायला लागेल इथं तर मोठ्या संख्येचा वर्ग हा वर्ग हा काय असणार आहे तर लहान दोन संख्यांच्या वर्गांच्या बेरजे इतका नाही. म्हणून काय झालं तर चार, नऊ आणि बारा हे काय नाहीये पायथागोरसचे त्रिकूट नाही. ठीक आहे, याच पद्धतीनं आता राहिलेले जे सहा प्रश्न आहेत म्हणजे चार प्रश्न जे आहेत ते तुम्ही सोडवायचे आहेत. ठीक आहे, जर तुम्हाला नाही जमले तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, आपण त्याच्यावरती सोल्युशन म्हणजेच लाईव्ह व्हिडिओ घेऊ, त्यावेळेला आपण ते गणित सोडवून देऊया. ठीक आहे, त्याच पद्धतीनं जर तुम्हाला माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल किंवा तुमचे गणिताशी रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असतील तर आपण टेलिग्रामची लिंक आपल्या Description दिलेली आहे, ती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करशील आणि तुम्हाला तिथं मला मेसेजेस करून तुमचे काही प्रश्न असतील तर विचारता येतील. ठीक आहे, आता जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक दोन या ठिकाणी आपण बघत आहोत. आता आकृती काढून दिलेली आहे, प्रश्न लिहिलेला नाहीये, तुम्ही तुमची पुस्तकं वापरा जेणेकरून तुम्हालाही तो प्रश्न समजून जाईल. ठीक आहे, आणि दुसरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हा प्रश्न तुम्हाला दोन हजार एकोणीस मार्च दोन हजार एकोणीसच्या बोर्ड परीक्षेला विचारलेला गेलेला आहे. त्याच पद्धतीने मार्च दोन हजार वीस ला सुद्धा हा प्रश्न विचारला होता. आता मार्च दोन हजार एकोणीस ला ज्या वेळेला हा प्रश्न विचारला तुम्हाला त्यावेळेला तो प्रश्न नावं बदलून दिले होते आणि तसा विचारला होता. ठीक आहे, त्यामुळे हा प्रश्न रिपीटेड विचारला जाऊ शकतो. तर जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही अजूनही तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा व्हिडिओ, जेणेकरून त्यांनाही आपल्या शिकवण्याचा फायदा होऊ दे. ठीक आहे, तर बघा प्रश्न काय दिलेला आहे, तर आकृतीमध्ये कोन एम एन पी म्हणजे एन हा कोन किती अंशाचा दिलेला आहे, तर नव्वद अंशाचा दिलेला आहे. ठीक आहे, म्हणून आधी आपल्याला ज्यावेळेला भूमिती तुम्ही सोडवत असता त्यावेळेला तुम्हाला काय करायचंय, तर दिलेल्या ज्या गोष्टी असतात त्या पहिल्या लिहून घ्यायच्या आहेत. म्हणून त्रिकोण, कुठला त्रिकोण दिलेला आहे आपल्याला, तर एम एन पी मध्ये. ठीक आहे, काय दिलं आताच आपण बघितलं तर एम एन पी बरोबर किती दिलेलं आहे, नव्वद अंश या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, रेग एन क्यू, एन क्यू लंब रेग एम पी, काय सांगितलेलं आहे, रेग एन क्यू लंब रेग काय आहे आपली एम पी आहे, बरोबर आहे. आता बघा तुम्ही म्हणाल आता कशावरून आणि कसं काढायचं हे जर आपल्याला समजतच नाहीये, तर त्यासाठी मी तुम्हाला काल आपण लाईव्ह सेशन झाला त्यामध्ये पण तुम्हाला मी सांगितलं की प्रमेय महत्वाचे का आहेत. ठीक आहे, आता जर तुम्ही भूमिती मध्याचा प्रमेय बघितला असेल आणि त्याची जर आकृती तुमच्या लक्षात राहिली असेल तर त्याच्यावरून तुम्हाला हा प्रश्न सोडवता येणार आहे. ठीक आहे, आता पहिल्यांदा या दिलेल्या गोष्टी काय आहेत बघा, तर एम क्यू दिलेला आहे आपल्याला, एम क्यू दिलेला आहे. ठीक आहे, किती दिलेला आहे बघा एम क्यू, तर नऊ दिलेला आहे. ओके, त्याच्यानंतर क्यू पी दिलेला आहे, क्यू पी किती दिलेला आहे आपल्याला, तर चार दिलेला आहे. आणि एन क्यू जो आहे तो आपल्याला काय करायचा आहे, काढायचा आहे, बरोबर आहे. म्हणजेच लक्षात आलं भूमिती मध्याची आकृती, म्हणून या ठिकाणी आपण कारण लिहिणार आहे भूमिती मध्याच्या प्रमेयावरून. काय प्रमेय आहे, भूमिती मध्य म्हणजे कोण असतो, तर एन क्यू असतो. म्हणजे त्याचा काय करायचं आपल्याला, वर्ग करायचा आहे, एन क्यू चा वर्ग बरोबर काय काढायला काय सांगितलेलं आहे आपल्याला, तर एन क्यू काढायचं आहे. ठीक आहे, काय असतं, तर एम क्यू गुणिले क्यू पी असतं, एम क्यू गुणिले क्यू पी दिलेलं आहे, बरोबर आहे. आता एन क्यू चा वर्ग हा एम क्यू किती दिलेला आहे बघा इथं नऊ दिलेला आहे, त्यामुळे इथं घेतले नऊ गुणिले क्यू पी किती दिलेला आहे, चार दिलेला आहे, म्हणून गुणिले चार घेतला. म्हणून एन क्यू चा वर्ग बरोबर नऊ चौक किती झाले, छत्तीस झाले, बरोबर आहे. म्हणून दोन्ही बाजूंचे वर्गमूळ घेऊन काय येणार आहे वर्गमूळ घेतलं तर इथं काय आलं आपलं, तर एन क्यू बरोबर किती देणार आहे, छत्तीसचं वर्गमूळ किती असतं तर साई साई छत्तीस असतात, म्हणजे इथं किती येणार आहे तर सहा येणार आहे. आणि हेच आपलं काय असणार आहे याचं उत्तर असणार आहे. आणि उत्तर हा जो बॉक्स आहे तो घालायला शिका, जेणेकरून काय होतं पेपर चेक करणाऱ्याला तुमच्या उत्तरांवर लक्ष जातं आणि ते दिसायलाही छान दिसतं म्हणून. ठीक आहे, जाऊया आता तिसऱ्या प्रश्नाकडे. काय सांगितलेलं आहे बघा, तर आकृतीमध्ये, आकृती आपण या ठिकाणी काढून घेतलेली आहे, तर कोन क्यू पी आर बरोबर नव्वद अंश दिलेले आहे. मी मगाशी सांगितल्या पद्धतीनं काय करायचंय आपल्याला, ज्या दिलेल्या गोष्टी असतात त्या आपल्याला काय करायच्या असतात, लिहित जायच्या असतात, बरोबर आहे. काय दिलेलं आहे, कुठला त्रिकोण दिलेला आहे आपल्याला, त्रिकोण पी क्यू आर मध्ये. ठीक आहे, काय सांगितलंय बघा, कुठला कोन दिलेला आहे इथं, तर कोन क्यू पी आर बरोबर नव्वद अंश, म्हणजे पी हा जो कोन आहे तो नव्वद अंशाचा आहे, बरोबर आहे, म्हणजे काटकोन त्रिकोण दिलेला आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने आपल्याला असं सांगितलेलं आहे, तर रेघ पी एम लंब रेघ काय दिलेलं आहे इथं, तर क्यू आर सुद्धा दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे क्यू आर वरती पी एम ही काय आहे, लंब आहे. आकृतीचं परत एकदा निरीक्षण करा, तर आकृती कशाची आहे, भूमिती मध्य प्रमेयाची आहे. म्हणून आता इथं पुढे प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, पी एम बरोबर दहा दिलेला आहे आपल्याला, पी एम बरोबर दहा दिलेला आहे, बरोबर आहे. क्यू एम बरोबर आठ दिलेला आहे, आणि क्यू आर जो आहे, क्यू आर आहे तो आपल्याला काढायचा आहे. पण त्यासाठी आपल्याला आधी काय करायला लागेल, तर एम आर जो आहे तो काढून घ्यावा लागेल, बरोबर आहे. आणि क्यू एम आणि आर हे आपल्याला एक रेषीय बिंदू आहेत असं सांगितलेलं आहे, बरोबर आहे. म्हणून मी प्रत्येक वेळेला सांगत असते की प्रमेय महत्वाचे आहेत. ठीक आहे, त्यामुळे प्रमेयाचेही व्हिडिओ बघून घ्या. आता इथं बघा काय येणार आहे आपल्या, तर कारण लिहायला लागतं आपल्याला, भूमिती मध्याच्या प्रमेयावरून. ठीक आहे, काय असतो भूमिती मध्याचा प्रमेय? आता लंब कुठल्या बिंदूतून टाकलाय तर पीएम आहे, बरोबर आहे. लंब म्हणजे त्या लंबाचा वर्ग. प्रत्येक वेळेला मी एक वेगळी ट्रिक तुम्हाला या ठिकाणी सांगतही असते, त्याच्यावरती पण लक्ष देत जा. इथं बघा क्यूएम आहे म्हणून क्यूएम गुणिले काय असणार आहे इथं, एम आर असणार आहे, बरोबर आहे. आता दिलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यामध्ये टाकायच्या आहेत आपल्याला. तर आता पीएम म्हणजेच किती असणार आहे, दहाचा वर्ग, बरोबर. क्यूएम किती आहे आपला, तर आठ आहे. आणि एम आर आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, काढून घ्यायचा आहे, बरोबर आहे. आता दहाचा वर्ग हा किती असतो तर शंभर, बरोबर आहे. आठ हा गुणाकारात होता, इकडे आल्यानंतर काय झाले, भागाकारात झाला, बरोबर एम आर, बरोबर.
आता आठनी शंभराला भागलं तर या ठिकाणी बघा आठ एके आठ, दोन राहिले, आडवा भागाकाराला तो जर तुम्हाला जमत नसेल तर त्याचीही लिंक आपण Description मध्ये दिलेली आहे, किंवा मी वारंवार सांगत असते की गणिताचा बेस ही आपली प्लेलिस्ट आहे ज्याची लिंक आपण Description मध्ये देत आहोत आणि तुमचा जर पाया पक्का करायचा असेल तर ती प्लेलिस्ट एकदा नजरेकडून काढा. ठीक आहे, दोन राहिले, आठ दोन्ही किती झाले सोळा, चार राहिले, इथं पॉइंट दिला, इथं शून्य आले, आठा पंचे चाळीस म्हणजेच एम आर बरोबर किती आलेले आहे आपलं बारा पॉईंट पाच आलेलं आहे. पण आपल्याला एम आर काढायचं आहे का? नाही. काय काढायचंय? पण आपल्याला काढायचं आहे ते क्यू आर. क्यू आर म्हणजेच काय आहे बघा इथं, तर क्यू एम अधिक एम आर. रिझन काय यायचं तर क्यू एम आणि आर हे काय आहेत, एक रेषीय बिंदू आहेत, म्हणजे एकाच रेषेवरचे ते तिन्ही बिंदू आहेत म्हणून. ठीक आहे, आता क्यू एम, क्यू एम किती दिला होता आपला आठ अधिक एम आर किती दिलेला आपला बारा पॉईंट पाच. आता परत आला दशांश चिन्हांची बेरीज आली, इथं आला होता भागाकार. हे सुद्धा बेसिक व्हिडिओज आहेत आपले. ठीक आहे, त्यामुळं गणिताचा बेसिक प्लेलिस्ट बघून घ्या. इथं बघा पॉईंट पाच होते ते तसेच लिहिणार आहे आपण, कारण दशांश जे चिन्ह असतात त्याच्यामध्ये बेरीज करताना आपण काय करतो बघा, तर बारा पॉईंट पाच अधिक इथं आठ आणि पॉईंट नंतर शून्य देतो, म्हणजे हे पाच तसेच राहिले, इथं आले वीस, म्हणजेच उत्तर आलं आपलं वीस पॉईंट पाच. क्यू आर बरोबर वीस पॉईंट पाच आलेलं आहे. हा होता आपला तिसरा प्रश्न. पण अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला पहिला लाईक करा, मग जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. चौथा प्रश्न या ठिकाणी बघत आहोत. चौथ्या प्रश्नात काय सांगितलेलं आहे बघा, आकृतीमधील त्रिकोण P S R, P S R हा त्रिकोण आहे, मध्ये दिलेल्या माहितीवरून आर पी म्हणजेच कुठला बघा आर पी आणि पी एस काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे, बरोबर आहे. आता आकृतीचं निरीक्षण केलं तर पहिल्यांदा दिलेल्या गोष्टी आपण लिहून घेऊया. काय आहेत बघा, पी एस आर मध्ये त्रिकोण पी एस आर मध्ये, ठीक आहे, कोन बघा या ठिकाणी आपल्याला कोन पी एस आर बरोबर नव्वद अंश आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी एस पी आर जर घेतला तर तो किती आहे, तीस अंश आहे, बरोबर आहे. आता बघा आपला एक नियम आहे, जर एक कोन नव्वद अंशाचा असेल तर राहिलेल्या दोन कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते तर नव्वद अंश असते, बरोबर आहे. तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी असते, पण जर एक कोन नव्वद असेल तर राहिलेले हे जे दोन कोन आहेत त्यांची बेरीज ही किती असते, नव्वद असते. म्हणजे जर इथला कोन तीस अंश असेल तर इथला कोन हा किती असणार आहे, साठ अंश असणार आहे. म्हणून कोन एस आर पी बरोबर साठ अंश, बरोबर आहे. म्हणून त्रिकोण पी एस आर हा तीस साठ नव्वद, तीस साठ, तीस अंश साठ अंश आणि नव्वद अंशाचा त्रिकोण आहे. ठीक आहे, म्हणून तीस अंश, साठ अंश आणि नव्वद अंश कोनाच्या प्रमेयावरून काय असतो प्रमेय आपला, तर तीस अंश कोनासमोरील बाजू ही कुठली बाजू आहे बघा, तर एस आर बरोबर एक छेद दोन गुणिले काय आपला कर्ण, ही काय झाली तर तीस अंश कोनासमोरील बाजू. ठीक आहे, म्हणजेच बघा एस आर किती दिलेला आहे आपल्याला, सहा दिलेले, बरोबर आहे, सहा बरोबर एक छेद दोन गुणिले पी आर. आता एक छेद दोन आहे, दोन हा भागाकारात आहे, तो इकडे आल्यानंतर काय होईल, गुणाकारात जाईल. म्हणजेच या ठिकाणी सहा गुणिले दोन बरोबर पी आर आले, म्हणून पी आर बरोबर किती आले, साई दोन्ही बारा आलेले आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय मिळालं, पी आर ची लांबी मिळाली. आता आपल्याला काढायची काय आहे तर एस पी, बरोबर का, एस पी काढायचे का, हा म्हणजे पी एस काढायचे, पण ऍक्च्युली नावं इथं देताना काय दिलेले, आर पी दिलेले आहे, म्हणून आर पी बरोबर किती आले, बारा आले. ठीक आहे, ही पहिली बाजू काढली. दुसरी आपल्याला काय काढायची तर एस पी म्हणजे साठ अंश कोनासमोरील बाजू आहे, म्हणजेच काय येणार इथं तर एस पी बरोबर करणी तीन छेद दोन गुणिले कर्ण, कर्ण म्हणजेच आर पी, इथं काय येणार आहे आपले साठ अंश कोनासमोरील बाजू, हे आपण आधीच म्हणजे नववी मध्ये शिकलेलो आहे, कोनासमोरील बाजू. ठीक आहे, म्हणजेच बघा इथं एस पी काढायचे आपल्याला, एस बी बरोबर करणी तीन छेद दोन गुणिले आर पी किती आहे आपला तर बारा आहे. ठीक आहे, भाग घालवला तर बे के बे बेसख बारा म्हणजे सहा करणी तीन आलेले आहे, म्हणजेच एस पी बरोबर किती आलेलं आहे आपलं तर सहा करणी तीन आलेलं आहे. काय काढायचं सांगितलं होतं आपल्याला, आर पी बरोबर आर पी बरोबर किती आलं आपलं बारा आलेलं आहे व पी एस बरोबर सहा करणी तीन आलेलं आहे. आता बाजूची नावं लिहिताना कधी पी एस लिहिलं काय आणि एस पी लिहिलं काय, नावं तीच असतात. ठीक आहे, कारण रेषाखंड लिहिताना आपण काय करतो तर रेषाखंड पी एस लिहितो किंवा एस पी असंही लिहू शकतो, त्यामुळं तेवढं चालतं. ठीक आहे, आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडं म्हणजेच पाचव्या प्रश्नाकडं. प्रश्न क्रमांक पाच या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, तर आकृतीमध्ये दिलेल्या माहितीवरून, ही आकृती दिलेली आहे आपल्याला, तर ए बी आणि बी सी काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा, हे आपल्याला कंप्लीट करायचंय. ठीक आहे, आता आकृतीचं निरीक्षण केलं या ठिकाणी तर इथं बघा ए बी आणि बी सी ची जी बाजू आहे ती एकरूप दिलेली आहे. कशावरून, तर इथली जी चिन्ह आहेत त्याच्यावरून आपण हे ठरवतो, बरोबर आहे. तर या ठिकाणी बघा पहिल्यांदाच ए बी बरोबर बी सी दिलेलं आहे आणि पहिला जो बॉक्स आहे तो रिकामा ठेवलेला आहे, म्हणजे इथं काय दिलेलं आहे आपल्याला तर पक्ष दिलेलं आहे, किंवा इथं तुम्ही काय लिहू शकता दिलेलं आहे असंही लिहू शकता, पण शक्यतो पक्षच लिहितात.
त्याच पद्धतीने बघा बी ए सी म्हणजेच कुठला बघा, तर इथला जो कोन आहे तो किती असणार आहे, म्हणजे इथला तर आपल्याला नव्वद अंश दिलेला आहे, बरोबर, येस. आणि आता ज्या वेळेला दोन्ही बाजू समान असतात त्यावेळेला तो त्रिकोण कुठला झाला तर समद्विभुज त्रिकोण झाला, बरोबर आहे. समद्विभुज त्रिकोण म्हणजे काय, समजा हा त्रिकोण आहे तर ह्या ज्या बाजू जर समोरासमोरील बाजू एकरूप असतील तर त्याच्या समोरासमोरील कोन सुद्धा काय असतात, एकरूप असतात, बरोबर आहे. मागच्या गणितातच मी तुम्हाला सांगितलं, जर आपला एक कोन नव्वद अंशाचा असेल तर राहिलेले जे दोन कोन आहेत त्यांची बेरीज सुद्धा आपल्याला किती यायला पाहिजे, नव्वद अंश यायला पाहिजे, बरोबर आहे. तर हे दोन कोन जर समान असतील तर इथे बघा एक्स अधिक एक्स बरोबर नव्वद झाले, म्हणजे दोन एक्स बरोबर किती असणार आहे नव्वद, म्हणून एक्स बरोबर नव्वद भागिले दोन म्हणजेच किती आले आपले पंचेचाळीस आले. म्हणजे इथला कोन हा किती असणार आहे आपला, तर पंचेचाळीस अंश असणार आहे. हे आपलं रफ वर्क आहे, हे लिहायचं नाही सोडवताना, त्यामुळे इथं आलं आपले पंचेचाळीस अंश. ठीक आहे, त्यामुळे आता इथं बघा ए बी बरोबर बी सी, जर त्रिकोण पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद या प्रमेयावरून गेलो तर प्रमेय असं सांगतो की पंचेचाळीस अंश कोनासमोरील बाजू ही एक छेद करणी दोन गुणिले कर्ण इतकी असते. म्हणजे इथं काय येणार आहे एक छेद करणी दोन आणि गुणिले हे काय आहे कर्ण आहे, बरोबर आहे. आता इथं कर्णाची लांबी आपल्याला किती दिलेली आहे तर करणी आठ दिलेली आहे. तर इथं बघा एक छेद करणी दोन. आता करणी जी चिन्हातली संख्या असते ती बाहेर कशी काढायची, मी हे आधीही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण तरी एकदा आपण रिकॅप करूया. इथं बघा बेचोक आठ, बे दोन्ही चार आणि बे के बे. मी काय सांगितलं तर दोन दोनचे ग्रुप्स करायचे. आता ह्या दोन दोन मधला एक दोन बाहेर आला, तो दोन आपण काय करतो तर इथं बाहेर लिहितो आणि जो राहिलेला दोन आहे तो करणी चिन्हामध्ये लिहितो. म्हणून इथं करणी आठचे काय आलेले आहेत तर दोन करणी दोन आलेलं आहे. ठीक आहे, इथं काय होतं आपलं तर एक छेद करणी दोन होतं, इथं करणी दोनला करणी दोन निघून गेले, राहिले फक्त काय आपले तर दोन हे उत्तर राहिलेलं आहे. ठीक आहे, हे होती कृती, म्हणून या पद्धतीने आपण सोडवत गेलेलो आहे. पण जर तुम्हाला करणी आठ भागिले करणी दोन आलं असतं तर तुम्ही डायरेक्टली, कारण इथलं जे काय म्हणतो आपण याला कोटी जी आहे ती दोघांची काय आहे समान असल्यामुळं आपण काय करू शकतो डायरेक्ट भाग घालू शकतो. बेचोक आठ म्हणजेच करणी चार राहिले आणि करणी चार म्हणजेच किती असतं तर दोन असतं, असंही लिहू शकला असता. पण आपल्याला हे ऍक्टिव्हिटी म्हणजेच कृतीदर्शक प्रश्न असल्यामुळं आपल्याला स्टेप बाय स्टेपच जावं लागलेलं आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपण हा व्हिडिओ संपवतो. उद्याच्या लेक्चरमध्ये राहिलेले जे प्रश्न आहेत ते आपण बघणार आहोत, त्यामुळे पुन्हा भेटूया उद्याच्या लेक्चरमध्ये. तोवर आपल्या Description दिलेले व्हिडिओज आहेत ते पाहत राहा. आपली टेलिग्रामची लिंक आहे ती जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला काही अडचणी असतील किंवा आपण जे क्वेश्चन पेपर वगैरे टाकणार आहे ते त्या ग्रुपमध्ये टाकणार आहोत, टेस्ट घेणार आहे, त्याच्यामुळं टेलिग्रामचा टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा. ओके, पुन्हा भेटूया उद्याच्या लेक्चरमध्ये. तोवर Description मध्ये दिलेले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.